आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आज गुरुपौर्णिमा विशेष किंवा कोणी पाहुणे वगैरे जर येणार असतील तर त्यांच्यासाठी आपण एकदम झटपट होणारी थाळी बघणार आहोत. करायला ही थाळी खूपच सोपी आहे. महाराष्ट्रीयन व्हेज थाळी बनवतोय, खूप सोपी आहे करायला. तसेच संपूर्ण स्वयंपाक हा आपण कमी वेळेमध्ये बनवणार आहोत. करायला अगदी सोपा आहे, एकदम झटपट तयार होतो. तर बघू शकता एकदम छान असा स्वयंपाक मी फक्त आणि फक्त चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये हा केलेला आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. इथे मी छोले घेतलेले आहे, रात्रभर पाण्यामध्ये भिजवत ठेवलेले होते. आता हे छोले कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. काही छोले असे असतात ते लवकर शिजत नाहीत, तर माझ्याकडे जे छोले आहेत ते लवकर शिजत नाहीत, त्यामुळे त्यांना मी शिजवायला टाकला आहे थोडंसं मीठ आणि सोडा टाकून एक ग्लास भर पाण्यामध्ये. त्यानंतर इथे एक कांदा मोठ्या आकाराचा, एक टोमॅटो, लसूण, अद्रक, आता याची पेस्ट बनवून घ्यायची आहे पाणी न टाकता. तर आता आपल्या इथे छोलेसुद्धा शिजत आहे, तोपर्यंत आपण इथे फोडणी तयार करून घेऊयात. चला तर मग कढाई ठेवून घेतली गॅसवर, तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जिरे टाकले, खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर क पावडर मसाले टाकायचे, गरम मसाला टाकला एक चमचा, लाल तिखट टाकलं, त्यानंतर कांदा लसूण मसाला टाकला आणि जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता कमी गॅसवरती याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. ही छोलेची भाजी करायला एकदम सोपी आहे. त्यानंतर थोडासा छोले मसालासुद्धा टाकलेला आहे, एकदम कमी प्रमाणामध्ये टाकलेला आहे. जास्त तिखट किंवा जास्त तेलात तेलकटसुद्धा आपण बनवणार नाही. हे वाटण लवकर परतल्या जावा त्यासाठी यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान असं तेल सुटलं की साईडने शिजवलेले छोले यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छोलेसुद्धा यामध्ये मिक्स करायचे. त्यानंतर थोडेसे छोले घेतले आणि मिक्सरमध्ये बारीक पाणी घालून वाटून घेतलेले ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. आपली भाजी तयार होते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. तर इथे पीठ चाळून घेतलं, यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडं थोडं पाणी घालून इथे मी पीठ मळून घेत आहे. आता हे पीठ मी चपातीचं मळत नाही, तर फुलके जे असतात फुलक्याचं पीठ मळत आहे. तुम्ही पुरीसुद्धा बनवू शकता, परंतु जास्त तेलकट न होता मी इथे स्वयंपाक बनवते, त्यामुळे मी इथे पीठ मळून झालेलं आहे. तोपर्यंत इथे भात बनवून घेऊया. जिरा राईस बनवते. कुकरमध्ये तूप टाकून घेतलं एक चमचा, त्यामध्ये जिरे टाकून घेतलेले आहे एक चमचा आणि इथे बासमती तांदूळ जो आहे तो टाकून घेतला स्वच्छ धुवून. थोडंसं परतून घेतल्यानंतर दीड ग्लास पाणी टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि झाकण लावून घेतलं. आपली इथे भाजी तोपर्यंत तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करून घ्यायचा.
आपला भातसुद्धा दोन तीन शिट्ट्यामध्ये तयार झालेला आहे. भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. पीठसुद्धा आपल्या इथे मळून झालेलं आहे. तर आता आपण बनवतो इथे गोडाचा पदार्थ, तो म्हणजे लापशी. तर हा जो लापशीचा रवा आहे तो आम्ही शेवया केल्या होत्या त्याचाच आहे घरचा. त्यानंतर कुकरमध्ये एक चमचा तूप टाकून घेतलं आणि हा लापशीचा रवा जो आहे तो स्वच्छ करून यामध्ये टाकून घ्यायचा. भाजायचा नाही, जर खराब असेल तर पुसून घ्यायचा. हा रवा टाकायचा आणि कमी गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता जास्त लालसुद्धा करायचा नाही. तर अशा प्रकारे लाल थोडासा लालसर झाला बदामी रंगावरती की एका साईडला करायचा आणि झटपट थाळी बनवतोय त्यासाठी आपण ह्याच कुकरमध्ये लगेचच एका साईडला तूप टाकून घेतलं. यामध्ये थोडेसे खोबऱ्याचे काप, शेंगदाणे आणि इलायची टाकून घेतलेली आहे. ते थोडंसं तुपामध्ये परतून घ्यायचा आणि पुन्हा लापशीच्या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी एक वाटी रवा आहे तर यासाठी अर्धी वाटी किसून गूळ घेतलेला आहे. किसून म्हणण्यापेक्षा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये दीड ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे. किंचितसं मीठ टाकायचं, म्हणजे गोडाचा पदार्थ असला की चव छान येते मिठामुळे. आता याला झाकण लावून घ्यायचं आणि दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला फुल गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. लापशी शिजते तोपर्यंत आपण इथे फुलके बनवून घेणार आहोत. पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. फुलके बनवण्यासाठी पीठ जास्त पातळ चपातीसारखं नसलं पाहिजे, थोडंसं घट्टसरच हवं आहे. तर एक उंडा घ्यायचा, त्यानंतर अशा प्रकारे त्याला गोल करायचं आणि लाटून घ्यायचं आहे थोडंसं पीठ लावून. तर बघू शकता आपल्या इथे फुलकासुद्धा छान असा तयार झालेला आहे. तुम्हाला भाजूनसुद्धा दाखवते. गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे, जास्त पातळ लाटायचा नाही. तर तवा गरम झालेला आहे, फुलका टाकून घेतला. दोन्ही साईडने भाजून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही. एका साईडला जास्त भाजायचं तर दुसऱ्या साईडला थोडीशी कच्ची ठेवायची, म्हणजे आपला फुलका गॅसवरती भाजायचा आहे. फुलके बनवणं खूप सोपं आहे, चपातीपेक्षा सुद्धा सोपं आहे. एक मिनिटामध्ये फुलका हा तयार होतो. तर बघू शकता किती छान असा फुगलेला आहे, मस्त टम्म दिशी आणि खायलासुद्धा छान लागतात. जास्त तेलकट वगैरे नसतो आणि खूप मस्त लागतो रोटीसारखा. आपण चपात्या रोजच खातो, त्यासाठी कधीतरी फुलकासुद्धा बनवावा. त्यानंतर फुलका भाजून तयार झालेला आहे. मी दुसरासुद्धा तुम्हाला इथे लाटून दाखवते. अशाच प्रकारे पुरीपेक्षा थोडासा उंडा मोठा घ्यायचा आणि थोडंसं पीठ लावून दोन्ही साईडने आलटून पलटून लाटून घ्यायचा आहे. तर फुलका इथे लाटून तयार झालेला आहे, यालासुद्धा आता भाजून घेऊयात. तव्यावरती टाकला, आलटून पलटून दोन्ही साईडने भाजून घेतलं. एक साईड जास्त भाजाय भाजली तर दुसरी थोडीशी कमी भाजली. तर बघू शकता फुलका हा सुद्धा छान असा भाजला गेलेला आहे आणि फुगलेला आहे. तर इथे मी अशाच प्रकारे सगळी फुलकी जी आहे ते तयार करून घेणार आहे.
तुम्ही फुलक्यांना भाजून झाल्यावरती वरून तूपसुद्धा लावू शकता. त्यानंतर फुलकेसुद्धा मी बनवून घेतले. त्यानंतर आता ह्या मिरच्या ज्या आहेत कोवळ्या आणि ताज्या मिरच्या असाव्यात, जास्त निबरट ह्या मिरच्या नसाव्यात. तर बघू शकता ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतल्या. अशा प्रकारे काप देऊन घ्यायच्या आणि आतमधल्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहे. याचे आता आपण पकोडे बनवतोय म्हणजेच भजे बनवतोय. मी सगळ्या मिरच्या अशा प्रकारे दोन भागामध्ये कट केल्यात आणि आतमधला जो बियांचा भाग आहे तो काढून टाकलेला आहे. बिया खूप टचर टचर लागतात दाताखाली आल्यावरती, त्यामुळे त्या बिया काढल्यास परवडतात. तर मी सगळ्या बिया काढून घेतल्या आणि दोन भागामध्ये मिरच्या कट करून घेतल्या. त्यानंतर अर्धी वाटी ते बेसन घेतलेलं आहे. यामध्ये थोडासा ओवा टाकून घेतला, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि पाणी घालून याला भज्यासारखं पीठ कालवतो आपण तशा प्रकारे पीठ कालवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे पीठ इथे कालवून तयार झालेलं आहे आणि ही भजी खूप छान लागतात, एकदा नक्की बनवून बघा तुम्ही. थाळी अशा प्रकारची भजी नक्की बनवा. कांदा भजी कायमच खातो, परंतु मिरचीची भजीसुद्धा एकदा बनवून बघा. त्यानंतर कढाई ठेवली, तेल गरम झालेला आहे कढाईतील. आता एक एक भजी आपल्याला सोडून घ्यायची आहे म्हणजेच मिरची, आणि कमी गॅसवरती छान अशी तळून घ्यायची आहेत. खूपच छान लागतात, एकदम सोपं आहे करायला. हे भजी नक्की बनवून बघा. चला तर मग सगळी भजी मी अशाच प्रकारे तळून घेतली. त्यानंतर त्याच तेलामध्ये पापडसुद्धा तळून घेणार आहे. तर पापड तळताना हा गॅस कमी हवा, कारण पापड हा खूप नाजूक असतो, लगेच जळण्याची शक्यता असते. एक पापड तळून झाला, मी दुसरासुद्धा तळते. अशाच प्रकारचे मी दोन चार पापड तळून घेतले. त्यानंतर इथे तांदळाच्या पापड्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. त्याच तेलामध्ये जास्त तेल वगैरे टाकलेलं नाही आणि एकदम छान अशा आपल्या पापड्या ज्या आहेत त्या तळल्या गेलेल्या आहेत. भजे तयार झाले, आपला संपूर्ण स्वयंपाक हा रेडी झालेला आहे. लापशीसुद्धा तयार झालेली आहे. दोन तीन शिट्ट्यामध्ये मी गॅस बंद केला होता. चला तर ही भाजी, हा आपला जिरा राईस, रोट्या म्हणजे फुलके, त्यानंतर ही मोकळी सळसळीत आपली लापशी तयार झालेली आहे. चला तर मग आता थाळी वाढवायला घेऊया. इथे थाळीमध्ये तीन फुलके घेतलेले आहेत. तुम्ही इथे पुऱ्यासुद्धा बनवू शकता फुलक्यांऐवजी. त्यानंतर फुलके ठेवून घेतले, कांदासुद्धा ठेवलेला आहे. भाजीसाठी प्लेट ठेवायची, यामध्ये भाजी टाकून घ्यायची आहे आणि खूपच छान अशी भाजी झालेली आहे. कमी मसाल्यामध्ये एकदम चवदार चविष्ट ही भाजी आपली छोल्याची तयार झालेली आहे. त्यानंतर गोडाचा पदार्थ म्हणून आपण लापशी ठेवलेली आहे, भातसुद्धा ठेवलेला आहे. तर मी जास्त पांगू नये म्हणून अशा प्रकारे वाटीमध्ये ठेवून मग ठेवलेला आहे, नाहीतर मग तसंच सुट्टं ठेवलं की खूप पांगल्या जातं.
त्यानंतर मस्त गरमागरम भजेसुद्धा ठेवून घेतलेले आहेत. पापड ठेवले, पापडीसुद्धा ठेवलेली आहे तांदळाची, लोणचं ठेवलेलं आहे. तर आपण लापशी बघूयात. आपली एकदम मोकळी आणि सळसळीत अशी लापशी तयार झालेली आहे. मस्त छोलेची भाजी, तर खूपच छान असा स्वयंपाक तयार झालेला आहे.
शेवटी.
लिंबूसुद्धा ठेवलेलं आहे. तर कशी वाटली झटपट थाळी तुम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.